श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे आषाढीएकादशी. तर आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याकडनं तुळशीची सेवा तर झालीच पाहिजे. भगवान श्री हरी श्री विष्णूंना तुळशीची सेवा ही अतिशय प्रिय आहे, सर्वांनाच माहीत आहे. जोपर्यंत आपण तुळशीचं एक पान त्यांच्या नैवेद्यावरती ठेवत नाही तोपर्यंत ते नैवेद्य ग्रहण करत नाही. त्यामुळे उद्या तुळशीची सेवा कशा पद्धतीने करायची आहे आणि तुळशीला काय अर्पण करायचं आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत की आपल्या जीवनातील जे काही दारिद्र्य आहे तर ते संपावं, आपल्या घराची, पतीची, मुलांची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती व्हावी, घरामध्ये सुख, संपत्ती, पैसा, धन, दौलत, वैभव याची कमी नसावी, यासाठी उद्या तुळशीची सेवा ही अतिशय महत्त्वाची आहे. माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये तुळशीच्या स्वरूपामध्ये निवास करत असते. आपल्या घरामध्ये सुख येणार आहे की दुःख येणार आहे, आपल्या घरावरती एखादं संकट येणार आहे तर त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपल्याला तुळस देत असते. कशा पद्धतीने जर घरामध्ये नकारात्मकता असेल तर नेहमी तुम्ही बघा की तुम्ही कितीही वारंवार तुळस लावा, ती तुळस जी आहे तर ती सुकून जात असते. पण त्याच घरामध्ये एखाद्या घरात जर सकारात्मकता खूप मोठ्या प्रमाणामध्ये असेल ना तर एकदा लावलेली तुळस ही खूप छान बहरलेली टवटवीत राहते आणि ती कधी सुकतसुद्धा नाही. आणि त्याचबरोबर बघा, जर एखादं संकट आपल्या घरावरती येणार असेल तर ते संकट तुळशी आपल्यावरती घेत असते. आणि अचानक जर समजून जा की अचानक आपल्या घरातली तुळशी सुकून गेली तर समजून जा की घरावरती एखादं संकट येणार होतं आणि ते संकट तुळशीने आपल्या स्वतःवरती घेतलेलं आहे. तर हे सर्व संकेत हे तुळस आपल्याला देत असते. आपण आषाढीएकादशी असेल, रविवारी असेल किंवा कोणत्याही महिन्यातल्या ज्या दोन एकादशी असतात तर त्या एकादशीच्या वेळेस आपण तुळशीला स्पर्श करत नाही, तुळशीला हात लावत नाही आणि त्याचबरोबर तुळशीला कोणत्याही प्रकारचे द्रव पदार्थ जे आहेत तर ते टाकत नाही. द्रव पदार्थ म्हणजे पाणी, दूध, त्यानंतर उसाचा रस, हे जे पदार्थ आहेत तर ते चुकूनसुद्धा तुळशीला टाकायचे नसतात. मग तुळशीला काय अर्पण करावं तर याची माहिती आपण घेणार आहोत. तर आता हा उपाय जो आहे तर तो सकाळी जमलं तर सकाळी करा. तर काय करायचं आहे बघा, तुम्हाला उद्या सकाळी स्वच्छ आंघोळ करून घ्यायची आहे. पिवळ्या कलरची वस्त्र जर परिधान करता आली तर अतिशय उत्तम. त्यानंतर तुम्हाला तुमचा ज्या ठिकाणी घरामध्ये तुळस आहे तर त्या तुळशीपासला आजूबाजूचा जो भाग आहे म्हणजे परिसर आहे तर तो स्वच्छ ठेवायचा. तुळशीपाशी चप्पल, बूट वगैरे चुकूनसुद्धा ठेवू नका. त्यानंतर तिथली जागा स्वच्छ पुसून किंवा पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतर तुळशीपाशी छान रांगोळी काढा. त्यानंतर तुळशीला गंध, फुलं, अक्षदा अर्पण करायचे आहेत. हात न लावता तुळशीच्या खाली तिथे जागा असते जमिनीवरती, तिथे अर्पण केले तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला तुमच्या घरामध्ये एक प्रकारचा दिवा तयार करायचा आहे. आता हा दिवा कशा पद्धतीने तयार करायचा बघा. चारमुखी दिवा तुम्हाला तयार करायचा आहे. पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण अशा चार वाती तयार करायच्या आणि अशा ह्या चारी दिशाला ह्या चार वाती टाकायच्या. या दिव्यामध्ये तूप टाकायचं आहे आणि त्याचबरोबर या दिव्यामध्ये 1 रुपयाचं एक नाणं, एक लवंग आणि एक वेलची टाकायची आहे. त्यानंतर हा दिवा तुम्हाला तुळशी मातेजवळ अर्पण म्हणजे एक प्लेट घ्या, प्लेटमध्ये तांदूळ ठेवा आणि त्यावरती हा दिवा ठेवा. दिवा प्रज्वलित करायचा, दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आणि तिथे बसून तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचे एकदा पठण करायचं आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय तो करायचा आहे. त्यानंतर तुळशी मातेला तुम्हाला प्रार्थना करायची आहे की माझ्या जीवनातील जे काही संकट, दुःख, दारिद्र्य, अडचणी आहेत तर ते दूर कर, तुझी कृपा सदैव माझ्यावरती आणि माझ्या घरावरती राहू दे अशी आपल्याला तुळशी मातेला प्रार्थना करायची आहे. तर नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. घरामध्ये नेहमी हसती खेळती लक्ष्मी राहू दे, घरातील लक्ष्मी चुकूनसुद्धा बाहेर जाऊन देऊ नको, बाहेरची लक्ष्मी घरात येऊ दे आणि त्याचबरोबर अप्राप्त लक्ष्मीसुद्धा मला प्राप्त होऊ दे अशा पद्धतीचा भाव ठेवून आपल्याला हा जो उपाय तो करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला जो मंत्र मी सांगितलेला आहे ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र जो आहे तर तो तुम्हाला 11 वेळेस किंवा 21 वेळेस म्हणायचा आहे. महालक्ष्मी अष्टकमचं तुम्हाला एकदा किंवा तीनदा जर जमलं तर अतिशय उत्तम, तीनदा पठण करायचं आहे. नाही तीनदा तर एकदा जरी केलं तरीही चालेल. तर अशा पद्धतीने हा उपाय जो आहे तो करायचा आहे. त्यानंतर दिवा विझल्यानंतर यातलं जे साहित्य आहे 1 रुपया काढून तुम्हाला तुमच्या पर्समध्ये ठेवायचं आहे. बाकीचं जे साहित्य आहे तर ते निर्मल्यात उरलेलं निर्मल्यात टाकून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. तर नक्की लावून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. सर्व दोष, अडचणी, संकटे, दुःख, दारिद्र्य दूर होऊन माता लक्ष्मीची आपल्यावरती आणि आपल्या घरावरती विशेष कृपा होत असते. जीवनातलं जे काही दारिद्र्य आहे तर ते संपून जात असतं. घरामध्ये सुख, संपत्ती, पैसा, वैभव कशाचीच कमी राहत नाही. फक्त मनाने आणि भक्तीने आणि श्रद्धाने आपण जर उपाय केले तर त्याचे 100% रिझल्ट जे आहे तर ते आपल्याला बघायला मिळत असतात. तर सकाळीच कधी तर एक 10 ते 10:30 पर्यंत तुम्ही सकाळी हा जो उपाय तो करून टाका, कारण त्या वेळेमध्ये सर्वार्थ सिद्धी योग आहे, त्यामुळे त्या वेळेत केलेले उपाय हे अगदीच कारगर आणि यशस्वी असे ठरत असतात. तर नक्की करा, नक्कीच फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओला नक्की लाईक करा.